आनंद झाला आहे. बऱ्याच दिवसानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते रामदासजी आठवले साहेब यांनी जो विश्वास दा दाखवला आहे जो माझ्यावरती, तो विश्वास मी सार्थ करून दाखवणार आहे आणि एकशे बावन्नला विजय हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमचाच होणार आहे. तो नाही, आता मी कुणावर टीका करणार नाही. मी याच्या पुढं कसा विकास करेल, कारण मला विकासाचा अनु अनुभव आहे. सिद्धार्थ कॉलनी मी एक झोपडपट्टीतला माणूस आहे, त्याच्यामुळं झोपडपट्टीतल्या समस्या काय आहे ते एकदम मी जवळून बघतो आहे. सकाळी रोज उठून टॉयलेटच्यावरती शेकडो लोकांची लाईन असते, त्या लाईनीमध्ये मला बसावं लागतं आहे. मला एवढंच कळतं की झोपडपट्टीतल्या प्रत्येक माणसाला घराघरामध्ये टॉयलेट मिळालं पाहिजे, पिण्याचं पा स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, त्याला स्वच्छ गटारे मिळाले पाहिजे, त्याला स्वच्छ रस्ता मिळाला पाहिजे. बाकी झोपडपट्टीतल्या समस्या एवढ्या आहेत, कारण मी पण झोपडपट्टीत राहणारा माणूस आहे. मी रोज सकाळी टॉयलेटला जाताना संडासचा डबा घेऊन मी सार्वजनिक शौचालयावर जातो, त्याच्यामुळं मी झोपडपट्टीतला माणूस आहे. झोपडपट्टीतल्या लोकांना काय आवश्यक आहे हे मला एकदम जवळून माहिती आहे. एकशे बावन्नच्या जनतेला मी एवढंच आवाहन करणार आहे की आपण जर आपल्याला जर चेंबूरचा आणि एकशे बावन्न विभागाचा विकास जर हवा असेल तर तुम्ही माझ्या लेकीला दीक्षा गायकवाड हिला आपण मतदान भरघोस मतांनी तिला निवडून द्या. आणि मला वाटते प्रत्येक जर घराघरामध्ये संडास, स्वच्छ पाणी, लाईट, रस्ते आणि नाले हे जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण मला एकशे बावन्नला दीक्षा गायकवाड हिला भरघोस मतांनी विजयी कराल अशी आशा वाटते मला.
आज आठवले साहेबांनी जो विश्वास दाखवलेला आहे रवी गायकवाडवर, त्यांच्या वतीने मला तिकीट मिळालं आहे, तर त्यांच्या ह्याचं मी नक्कीच सोनं करून दाखवेल आणि ब- प्रचंड बहुमताने विजयी होईल.
हो, खूप चांगलं आहे. त्या त्यांचा सपोर्ट, सगळ्यांनी सपोर्ट द्या त्यांना. खूप चांगलं काम करतात ते त्या आणि चांगलं करतील ह्याची सगळ्यांना असं एवढे सगळ्या लेडीज सगळ्या त्यांच्यासाठीच आलेत. हो, नक्की नक्की येणार, नक्की येणार निवडून. हो, मित्रमैत्रिणींना असा संदेश देतात की आता यंगस्टर हे सगळे अं, येतात आहे ना, तर आपण यंगस्टरला पाठिंबा द्यावे, सपोर्ट करा सगळ्यांनी.